नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज आपण पाहणार आहोत. कांदा खरेदी नाफेडमध्ये डीबीटीद्वारे केली जाणार आहे. तर कशा प्रकारे खरेदी केली जाणार आहे आणि कांद्याला किती दर मिळू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर Mahiti seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक निर्णय केंद्र सरकारद्वारा घेण्यात आलेला आहे. नाफेडच्या माध्यमातून केली जाणारी कांदा खरेदी ही आता डीबीटीच्या माध्यमातून केली जाणार आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कांदा हा नाफेडमध्ये विक्री केला आहे त्याचे पेमेंट हे अठ्ठेचाळीस तासामध्ये डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये देशांतर्गत दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर कांद्याच्या उत्पादनामध्ये मोठी घट होऊ शकते आणि भविष्यामध्ये कांद्याचे भाव वाढू शकतात असे अंदाज लावण्यात आले होते आणि याच अंदाजामुळे केंद्र शासनाच्या माध्यमातून देशामध्ये कांद्याची निर्यात करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. बंदी कायम ठेवण्यात आली आहे. काही देशांमध्ये कांद्याची निर्यात करण्यासाठी अंशतः Niryat bandi उठवण्यात आली आहे व कांदा निर्यात केला जात आहे. परंतु लावण्यात आलेल्या अंदाजाच्या विरुद्ध देशामध्ये कांदा उत्पादन हे मोठ्या प्रमाणात झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांना कांदा अत्यंत कमी दरात विकावा लागत आहे. एकंदरीत या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून देशांतर्गत पाच लाख मेट्रिक टन कांदा हा बफर स्टॉक म्हणून खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बफर स्टॉकची खरेदी नाफेडच्या माध्यमातून केली जाणार आहे. परंतु नाफेडच्या माध्यमातून खरेदी करत असताना गेल्या वर्षी आपण जर पाहिले तर दहा, अकरा, बारा रुपयाचा दर देण्यात आला होता. त्याचे पेमेंट खूप उशिरा करण्यात आले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना या नाफेडच्या खरेदीकडे पाठ फिरवली आणि पर्यायाने शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला कांदा विकून पुन्हा व्यापाऱ्याच्या माध्यमातून नाफेडला विक्री केली गेली जात होती. एकंदरीत या सर्व परिस्थितीचा अभ्यास करून देशामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून देशांतर्गत पाच लाख मेट्रिक टन कांदा हा बफर स्टॉक खरेदी करण्याचा निर्णय केंद्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हा बफर स्टॉक कांदा खरेदी ही नाफेडद्वारे केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच विकलेला कांदा हा नाफेडच्या माध्यमातून बफर स्टॉक घेतला जावा यासाठी आता शासनाच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहे. सतरा ते अठरा रुपयापर्यंत कांद्याचे या दराने खरेदी केली जाऊ शकते आणि कांदा खरेदी केला जात असताना फक्त शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच कांदा खरेदी करण्यासाठी त्या शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डीबीटीने हे पेमेंट करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. नाफेडच्या माध्यमातून खरेदी केला जाणारा कांदा हा डीबीटीच्या माध्यमातून खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे व्यापाऱ्याच्या माध्यमातून कांदा विकला जाणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतली जाईल आणि सतरा ते अठरा रुपयापर्यंत दर हा नाफेडच्या माध्यमातून दिल्यामुळे खुल्या बाजारामध्ये व्यापाऱ्याला यापेक्षा चढ्या दराने कांदा खरेदी करावा लागणार आहे. यामुळे सध्या भाव मिळत नसल्यामुळे हवालदिल झालेल्या या शेतकऱ्यांना आता कुठेतरी दिलासा मिळू शकतो.
तर शासनाने घेतलेल्या या कांदा खरेदी निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपण जर Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.